सोलापूर लोकसभा महायुतीचे अधिकृत उमेदवार राम सातपुते यांना प्रचंड बहुमतानं निवडून आणा असं आवाहन राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी केलं.
प्रभाग क्रमांक 22चे माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांचा वाढदिवस नुकताच पार पडला. आपल्या वाढदिनी नागेश गायकवाड हे परगावी होते. ते रविवारी सोलापुरात आले असता इच्छा भगवंताची मित्रपरिवाराच्या वतीनं प्रभाग क्रमांक 22मधील लिमयेवाडी इथं सोलापूर लोकसभेचे उमेदवार आमदार राम सातपुते, आमदार विजयकुमार देशमुख, नागपूरचे आमदार सुधाकर कोहाळे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष पवार, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, राष्ट्रवादी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन गायकवाड, राष्ट्रवादीचे जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, चंद्रकांत गायकवाड, सूर्यकांत गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांचा वाढदिवसानिमित्त शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार राम सातपुते यांनी नागेश गायकवाड यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी विनोद जाधव, मच्छिंद्र गायकवाड, राजू जाधव, कपिल जाधव, माऊली जरग, अमोल लकडे, उमेश जाधव, निलेश कांबळे, संतोष गायकवाड, अमोल जगताप, उमेश जाधव, प्रेम नागेश गायकवाड, शुभम जाधव, सत्यम जाधव, ऋषी येवले, प्रथमेश पवार, दिनेश आवटी, माणिक कांबळे, वसंत कांबळे, हुलगप्पा शासन, सचिन राऊत, देवा कोकरे, जितेंद्र दारलू, पकाले वकील, राष्ट्रवादीच्या पदाधिकारी रुक्मिणी जाधव, शोभा गायकवाड, लक्ष्मी आठवले, संगीता बिराजदार, प्रमिला स्वामी, संगीता स्वामी, संगीता गायकवाड आदींची उपस्थिती होती. या प्रसंगी आमदार राम सातपुते यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आपल्याला विनंती आहे की या ठिकाणी भविष्यात खासदार जरी झालो तर भाऊंना आणि अण्णांना सांगतो, पूर्ण ताकदीने मालकाच्या मार्गदर्शनात तुमच्या सोबत आम्ही राहू. मालकांनी पालकमंत्री असताना जसं तुमच्या सोबत राहिले तसं भविष्यामध्ये सुद्धा या ठिकाणी तुमच्या सोबत राहू. तुम्हाला अंतर कधीच आम्ही देणार नाही. सोलापूरमध्ये उद्योग आणायचे, इथं IT company आल्या पाहिजे, इथल्या युवकाला इथं हाताला काम भेटलं पाहिजे, इथं MIDC आली पाहिजे. मला आपल्या सगळ्यांना सांगायचंय, सोलापूर कामगाराचं शहर, सोलापूर कामगाराचं शहर म्हणून प्रणिती शिंदे सगळीकडे सांगतात, परंतु सोलापूर उद्योगाचं शहर, उद्योग जगताचं शहर झालं पाहिजे, याच्यासाठी मला काम करायचंय.
या ठिकाणी सोलापूर शहरासाठी माता भगिनींनो किती दिवसावर पाणी येतंय? पाणी पुरवठा सध्या किती दिवसावर होत आहे? 6 दिवसावर, 7 दिवसावर पाणी पुरवठा होतोय ना नक्की? तर आज या ठिकाणी देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब आणि राज्याच्या नेतृत्वाचं महायुतीचं सरकार यांनी सोलापूरच्या दुहेरी पाण्याच्या योजनेसाठी जवळपास 650 कोटी रुपयाचा निधी आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे.
650 कोटी रुपयाचा निधी दिला आहे. त्याचं काम आता सध्या वेगाने प्रगतीपथावर आहे आणि जवळपास 60 ते 70% काम त्या ठिकाणी झालेलं आहे. ते काम पूर्णत्वास झाले झाले आपल्याला किमान एक दिवसात तर का होईना पाणी पुरवठा या ठिकाणी उपलब्ध होणार आहे.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि इच्छा भगवंताची मित्रपरिवार आदींनी परिश्रम घेतले.